21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. आज राजूर पोलिसांच्या वतीनं दंगा काबू प्रात्यक्षिक पार पडलं. राजूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये रामनवमी, हनुमान जयंती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्तानं काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी राजूर पोलीस ठाण्याच्या वतीनं सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांच्या मार्गदर्शनाखाली दंगा काबू प्रात्यक्षिक राजूर ST स्टँडवर घेतलं गेलं. या दंगा काबू प्रात्यक्षिकामध्ये एक अधिकारी, 14 पोलीस अंमलदार यांची उपस्थिती होती. कायदा सुव्यवस्थेप्रकरणी पोलीस प्रशासन योग्य ती खबरदारी म्हणून आगामी काळामध्ये साजरे होणारे सण याबाबत कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी विशेष खबरदारी घेण्यासाठी या दंगा काबू प्रात्यक्षिकाचं आयोजन केलं गेलंय. यावेळी राजूर ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर दिघे यांच्या मार्गदर्शनाखाली 10 मिनिटात ॲम्ब्युलन्स आली. कायद्याचं उल्लंघन करू नका. जो कोणी कायद्याचं उल्लंघन करेल त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल आणि पोलीस दलाला सहकार्य करावं असं आवाहन राजूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांनी नागरिकांना केलंय. Vilas Tupe, C news Marathi, Rajur.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.